काल उबाठा गटाच्या नेत्या सुषमा अंधारे ह्या शिर्डीला येऊन घेऊन त्यांनी प्रेस कॉन्फरन्स केली. त्यामध्ये त्यांनी साईबाबा संस्थांच्या कारभारावर काही टीका केली. पाचशे अठ्ठ्याण्णवच्या संदर्भात जो मुलांचा विषय त्या संदर्भात काही प्रश्न उपस्थित केला आणि विखे पाटलांच्या या मतदारसंघामध्ये दहशतीचं वातावरण आहे अशा प्रकारचा काही प्रश्न उपस्थित केला. त्या संदर्भात सुषमाताईंना एकच सांगू इच्छितो, सुषमाताई, तुम्ही अलीकडच्या काळामध्ये एक दीड वर्षापासून उंबरठा गटामध्ये नेत्या झालेल्या आहेत आणि तुमचा राजकीय दौरा चालू आहे. जर तुम्ही शिर्डीत आला आणि विखे पाटलाचं नाव घेतलं नाही तर त्याशिवाय तुम्हाला प्रसिद्धी मिळणार नाही आणि त्या प्रसिद्धीच्या झोतासाठी तुम्ही सातत्याने काही ना काही आरोप, बेछूट आरोप करीत राहतात. साईबाबा संस्थांचा जो मुलांचा विषय आहे हा कायदेशीर बाबी पूर्ण करण्याचं काम आत्तापर्यंत सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी सातत्याने केलं आहे. याचे साक्षीदार आम्ही आहोत. एक हजार बावन्न मुलांचा निर्णय घ्यायचं काम त्यावेळेस सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं. आणि साईबाबा संस्थांच्या ज्या प्रत्येक अडचणी आहे, कुठल्या अडचणी असू द्या, मुलांच्या अडचणी असतील, त्यासाठी कायदेशीर बाबी पूर्तता करून तो विषय निकाली काढण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटलांनी केलेलं आहे. पण त्या तांत्रिक अडचणी असल्यामुळं तो निकाली निघाला नाही प्रश्न, त्याच्यामुळे विखे पाटील त्याला जबाबदार नाही आहे. पण तरी पण सातत्याने विखे पाटील या मुलांचा कायमस्वरूपी व्हावासाठी, त्याचबरोबर अनेक जे मुलं आहे, नंतरची मुलं आहे, आउटसोर्स आणि इनसोर्स, हे मुलंसुद्धा कायमस्वरूपी होण्यासाठी किंवा त्यांना स्थैर्य राहण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतात, हा आमचा दावा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ह्या भागात येऊन विखे पाटील आरोप करता का बा समजा दहशतीचं वातावरण, दहशतीचं कुठल्या प्रकारचं वातावरण नाही आहे. जर एक्स वाय झेड कोणाला समजा हल्ला झाला असेल, इथं पोलीस स्टेशन आहे, डी एस पी आहे, एस पी आहे, सगळ्या प्रकारची यंत्रणा आहे, त्या यंत्रणा चौकशा करू राहिल्या, त्याच्यात कुठल्याही प्र विखे पाटलाचा संबंध नाही असं माझा दावा आहे. आणि सातत्याने तुम्ही जे सांगतात का विखे पाटलांनी काम नाही केलं, तर विखे पाटलाचं काम या भागात जर पाहिजे असेल तर तुम्ही आणखीन या परिसरामध्ये फिरून पहा. या भागात चांगल्या प्रकारचे रस्ते झालेले आहेत. ज्या शिर्डीमध्ये तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन विखे पाटलांवर टीका केली, त्या शिर्डीमध्ये आज पाण्याचा प्रश्न सातत्याने मिटलेला आहे. दोन हजार चौतीसपर्यंत जे पाणी पुरवठा योजना तयार केली ती विखे पाटलांच्या काळात झाले. यामध्ये ड्रेनेजची व्यवस्था झाली ती विखे पाटलांच्या काळात झाली. जे रस्त्याचं जे जाळं आहे, आज जे नेटवर्क आहे ते विखे पाटलांमुळं झालेलं आहे. जे एअरपोर्ट आहे, जे सुंदर असं एअरपोर्ट झालं साईबाबांच्या नावाने, ते एअरपोर्टसुद्धा विखे पाटलांच्या मदतीशिवाय होऊच शकत नाही, त्यांच्या मदतीशिवाय झालं. मदती म्हणजे कसं का त्यामुळे साईबाबा संस्थेमध्ये विश्वास होते, त्यावेळेस त्यांनी पन्नास कोटी रुपयाचा ठराव केला आणि ते विमानतळासाठी मंजुरी घेतली आणि आत्ता पण अलीकडच्या काळामध्ये त्यांनी साडेसहाशे कोटी रुपयांना मंजुरी घेण्याचं काम त्यांनीच केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये विखे पाटलांनी इथल्या लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी मोठ्या एम I D सीची घोषणा केलेली आहे आणि भविष्यकाळामध्ये कमीत कमी दहा हजार युवकांना कामगार उपलब्ध होईल अशा प्रकारचं काम केलेलं आहे. इथं उपजिल्हाधिकारी कार्यालय आणलेलं आहे, त्याचबरोबर एम I D C आलेली आहे आणि साईबाबा संस्थांचा विकास व्हावा यासाठी हॉस्पिटलमध्ये त्यांनी स्वतः गाईडलाईन्स केलेल्या आहे. काही इथं चांगल्या प्रकारचे डॉक्टर व्हावा, पण साईबाबा संस्थांची काही चौकट असल्यामुळं आणि इथं त्रिसदस्य समिती असल्यामुळं हा कार्यक्रम ठप्प झालेला आहे. हा इथला जे हॉस्पिटलचा आहे जो नियोजन आहे ते ठप्प झालेलं आहे असा आमचा दावा आहे.
अठ्ठ्याण्णव डॉक्टरांची.
मुळात हा दावाच खोटा आहे. मुळात प्रवरा पी एम टी हॉस्पिटल आणि साईबाबा संस्थांच्या हॉस्पिटलचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे. साईबाबा संस्थांची एक चौकट आहे, इथं त्रिसदस्य समिती आहे, त्याच्या अगोदर हावरे साहेब होते, त्याच्या अगोदर अनेक प्रकारचे अध्यक्ष येऊन गेलेले आहे. त्यावेळेचं हॉस्पिटल चांगलं चालू होतं, पण या त्रिसदस्य समितीच्या कारकिर्दीमध्ये कुठल्या प्रकारचे डॉक्टर भरले नाही, कुठल्या प्रकारचे नियोजन नाही. आणि मला असं वाटतं का पी एम टीचा आणि साईबाबा संस्थान हॉस्पिटलचा कुठल्या प्रकारचा काडीमात्र संबंध नाही.
जनसेवा फाउंडेशनने साईबाबांच्या मंदिरातला अगरबत्तीचा जो आहे त्याच्यापासून फुलापासून अगरबत्ती बनवण्यास सुरू केलं. मात्र आता फुलं बंद आहेत, फुलं नेऊन दिले जात नाही, मात्र दुसरीकडे श्रद्धेचा धंदा केला जातो आरोप त्यांनी केला.
नाही, बिलकुल हा आरोप खोटा आहे. कारण भरपूर स्टॉक आहे त्या सगळ्या उदबत्त्यांचा आणि तो जसा जसा भाविक तो विकत घेत आहे तसा तसा तो विकला जातो. आरोप हे बघा, जो माणूस काम करतो ना त्याच्यावरच आरोप होतात. सांगा ना, एखादा आरोप सिद्ध झाला किंवा एखादं त्यांनी असं चुकीचं काम केलं, हां, जेणेकरून प्रिंट मीडियाला किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाला फार भरभरून सगळ्या बातम्या आल्या, विरोध झाला, आंदोलनं झाले, काय झालं सांगा ना. जो काम करतो त्याला होणारच, त्याला त्याच्याबद्दल विरोधक चिखलफेक करणार, आरोप करणार, हे चालूच राहणार. मुळातच अपुरी माहिती घेऊन अचानक काही विषय समोर मांडायचे, मुळातच याला प परिपक्व असा नेता आपण म्हणायचं काही कारणच नाही. जर खरंच अभ्यास असेल तर त्यांनी बसावं, आम्ही येतो समोर, विचारो त्यांनी प्रश्न, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे आहे. जर विखे पाटील समजा या मतदारसंघात किंवा शिर्डी शहरात जर त्यांचा विकास कामं नसते तर मला एक सांगा, आत्तापर्यंत ते निवडून आले असते का? असं आहे की सोसायटीची जी निवडणूक झाली आणि गर गणेश कारखान्याची निवडणूक झाली, मुळातच ह्या दोन्ही निवडणुका वेगळ्या वेगळ्या विषयावर झालेल्या आहेत. सोसायटी सोसायटीची निवडणूक झाली आणि विठ्ठलराव पवारांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल आला, मुळात त्यांनी बघा कुठलाही नेत्याचा फोटो त्यांनी त्या बॅनरवर लावलेला नाही.
आणि मुळात विखे पाटील स्वतः सुजयदादा विखे पाटील स्वतःही मोठे साहेब आणि सुजयदादा यांनी कुठलाही हस्त हस्तक्षेप किंवा सहभाग या निवडणूक घे घेतलेला नाही. ज्याला उभं राहायचं, ज्याला पॅनल करायचं ते करावं, निवडून आल्यानंतर तुम्ही कारभार करावं, हाच त्यांचा उद्देश होता. त्याच्यामुळं ह्या सोसायटीच्या निवडणुकीत यांचा पराभव झाला आणि ते निवडून आले हा मुळातच विषय नाही. आणि गणेश कारखान्याचा विषय अगदी एकदम सोपा विषय आहे की गणेश कारखान्याची निवडणूक होत असताना पारंपरिक कोल्हे गटाचे मतं जास्तच होती आणि कोल्हे गटाची मतं जास्त होती आणि ज्या वेळेस जास्त प्रमाणात ऊस झाला या सगळ्या राज्यामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी झालं, नुसतं गणेश परिसरात नाही झालं तर बरे बऱ्याच परि भागात असा प्रकार घडला की कार्यकर्त्यांचे ऊस त्या नेत्यांना नेता नाही आले. मग गणेश कारखान्याच्या बाबतीत सुद्धा तेच झालं, म्हणून काही शेतकरी नाराज होते, त्याच्याबद्दल दुमत नाही काही. आणि मतांचे जी संख्या होती ती कोल्हे गटाकडे जास्तच होती, त्याच्यामुळे त्यांचा तो पॅनल त्या ठिकाणी निवडून आलेला आहे.
मात्र.
हा जो मुद्दा आहे हा प्रामुख्याने त्यांनी लक्षात घ्यायला हवं. शिर्डीत यायला कोणाला बंदी नाही, ते येऊ शकतात शिर्डीत, त्याच्याबद्दल दुमत नाही, मतदारसंघात फिरू शकतात. पण हे आरोप प्रत्यारोप करत असताना आपण पण आपल्या मतदारसंघात लक्ष दिलं पाहिजे, साहेबांनी पण इथं लक्ष दिलं पाहिजे. आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या सर्व गोष्टींचा अगदी वीट आलेला आहे. आमचं म्हणणं आहे विकासावर बोला, कारण नसताना येणं, संभाषण करणं, काहीतरी वक्तव्य करणं हे काय त्यांनाही, ते पण मोठे आहेत, त्यांना पण शोभत नाही ही गोष्ट. आणि विशेषतः एक भारतीय जनता पार्टीत दोन्ही नेते काम करत आहेत, साहेब एक मोठ्या पदावर काम करत आहेत, तिकडं ताई माझे आमदार आहेत, भारतीय जनता पार्टीतच आहे. आपण कारण नसताना लोकांना हे प्रदर्शन करत आहोत, लोकांना कारण नसताना एक हातात काहीतरी मिळतंय, चर्चा करायला वाव मिळते, तर हे थांबलं पाहिजे असं मला वाटतं, अशी मी त्यांना विनंती करतो या निमित्ताने. वारंवार गुन्हेगारी वाढत चालली त्याच्याबद्दल शंकाच नाही काही. पहिल्या दिवसापासून आम्ही सांगतो की साहेबांनी पण मिटिंग घेतली होती, आता नवीन अधिकारी येतात आणि नेमकं वारंवार तीच गोष्ट होती. मी आता मध्ये दोन तीन तीनशे सातशे प्रकार घडले, घरफोडी झाली, का कालच बाजार तळामध्ये जे बा विक्रीसाठी लोक आले होते त्यांना मारहाण झाली रात्री आणि दोन चार त्यांचे मोबाईल हिसकून पैसे घेऊन ते लोक पसार झाले. आता हे जे वाढत चाललंय याच्यात साहेबांनी परवा रात्रीच डी एस पी साहेबांना फोन करून त्यांना सर्व सक्त सूचना दिलेल्या आहेत. पण आम्ही सुद्धा उद्या ग्रामस्थ, आम्ही बापू, आम्ही सर्वजण जाऊन डेप्युटी साहेबांची वेळ घेणार आहोत आणि त्यांनासुद्धा आम्ही सांगणार आहोत की हे लगेच थांबलं पाहिजे. आणि याच्यावर आता ही सार्वजनिक बोलण्यासारखी गोष्ट नाही, पण याच्यावर काय उपाययोजना करायच्या आहेत त्याच्याबद्दल आम्ही दोघांची आमच्या दोघांची चर्चा झालेली आहे आणि आम्ही तो विषय त्यांच्यासमोर सांगणार आहोत. तुम्ही बोला.
गुन्हेगारीच्या संदर्भात झालं काय, बऱ्याच वेळेस इथं नवीन अधिकारी येतात, नवीन अधिकारी गेल्यानंतर आता नवीन ओमने साहेब आलेले आहे डी एस पी म्हणून. आम्ही आणि बहिणी त्यांना फोन केला सकाळी का आम्हाला सिटीकरांची मिटिंग लावायची आहे. काल जो प्रकार झाला कॉम्प्लेक्सच्या जवळपास तो होताना अनेक अशी काही ठिकाणं आहेत का ज्यासाठी लोकांमध्ये दहशतीचं वातावरण तयार झालेलं आहे अलीकडच्या काळामध्ये अलीकडच्या काळामध्ये आणि काही अवैध धंदे सुरू आहेत. त्या धंद्याचा बिमोड करण्यासाठी आम्ही सगळं शिष्टमंडळ, मी असेल, भैया असेल आणि आणि शिष्टमंडळ घेऊन डी एस पीकडे जाणार आहे. जर त्यांनी पंधरा दिवसामध्ये जर ती कारवाई घेतली तर आम्ही स्वतः हातात कायदा घेऊन त्याचा बंदोबस्त करणार आहे, हे पण डी एस पींना आम्ही दोघांनी सांगितलेलं आहे. काल परवा शिर्डीमध्ये उंबाठा गटाच्या नेत्या
ज्या सुषमा अंधारे. हां, ओके.
सुषमा अंधारे या शिर्डीत येऊन अनेक प्रकारची घरं ओळखण्याचं काम त्यांनी केलं. तर त्यांना माझा प्रश्न आहे का तुम्ही ज्या बाबांच्या नगरीमध्ये आलात, श्रद्धा आणि सबुरी सबका मालिक एक या ठिकाणी आलात, या ठिकाणी येताना तुमच्या मनामध्ये खरोखरच बाबांच्याबद्दल आत्मीयता आहे का? आणि तुम्ही सातत्याने जर मागचा इतिहास पाहिला तुमचा तर सातत्याने देवदेवतावर आरोप करणे, देवदेवतांबरोबर काहीतरी वेडवाकडं बोलणे, आजही तुमच्या विरोधामध्ये महिला वर्ग पूर्णपणे नाराज आहे. आणि हे सगळं करीत असताना फक्त शिर्डीमध्ये येऊन राधाकृष्ण विखे पाटलावर टीका करणं, प्रसिद्धीच्या झोतासाठी करणं एवढंच तुमचं काम आहे. तुम्ही आमच्या हिंदू देवदेवतांचा अपमान करणं, त्यांच्याबद्दल अपशब्द काढणं हे सातत्याने तुमचा इतिहास सांगतोय. आणि ह्या इतिहासाला कुठं गालबोट लाग लागू नये म्हणून तुम्ही सातत्याने आता उंबाठा गटाचे नेता झाला आणि हिंदुत्ववादाचा आता प्रचार करू राहिला. पण मला असं वाटतं का हे तुमचं सगळं ढोंग आहे आणि ह्या ढोंगाला कुठलाही इथला माणूस बळी पडणार नाही. आणि राहिला विखे पाटलांचा विषय, तर विखे पाटलांबद्दल बोलण्याची तुमची लायकी नाही, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे.